हे आपलं नाव काय?
नंदकिशोर दत्तात्रय खंडागळे.
आपण कुठल्या योजनेतून फळबाग घेतलेले?
ही MREGSमधनं.
किती वर्ष झाले?
दुसरं वर्ष आहे.
पोखरापूर गाव.
पोखरापूर गाव.
की आतापर्यंत 2 वर्षाचे पैसे मिळाले का आपल्याला?
दुसऱ्या वर्षीच आत्ता मिळणार.
बरं.
हे आहे.
आता ही छाटणी कधी केलेली आहे?
छाटणी 26 जानेवारी.
26 जानेवारी. आता हार्वेस्टिंगला प्लॉट आपला आलेला आहे.
26 जानेवारी. हा, हार्वेस्टिंगला आला.
आता झाडावर किती माल आहे सध्या तुमच्या एका झाडावर किती?
आता सध्या एका झाडावर एक 150 फळं आहेत.
150 फळं.
हा, 140 ते 150.
एक फळ किती ग्रॅमचं आहे साधारण?
ही आता सध्या 400 ग्रॅमपर्यंत एक फळ आहे.
एक फळ साधारण 400 ग्रॅमपर्यंत आहे आणि एकदम सुपिरियर क्वालिटी आहे.
हां.
आणि प्रत्येक झाडावर एकही झाड असं नाही किंवा त्या कमी आहे, तर जवळजवळ प्रत्येक झाडावर 150च्या अबोच, 150च्या पुढंच फळं एवढे लागलेले आहे. आणि फार सुंदर MRGS लागवडमधून असणारी फळबागाचं उत्पन्न ह्याने घेतलेलं आहे. ह्या वर्षी किती तुमचं आता फळ झालेलं आहे?
दुसरं, हां, दुसरं वर्ष.
दुसऱ्याच वर्षाचं एवढं उत्पन्न आलेलं आहे. पहिल्या वर्षी किती झालं होतं तुम्हाला?
पहिल्या वर्षी काय थोडं झालं होतं.
पहिल्या वर्षी थोडं झालं होतं, पण दुसऱ्या वर्षी जवळजवळ आज किती टन निघेल तुम्हाला आता सगळा माल?
हां. आता आपली 900 झाड आहेत एकूण.
हां,
कमीत कमी 25 टनापर्यंत माल सहज निघेल.
25 टनापर्यंत माल निघाला. आणि ॲव्हरेजली साधारण आता ह्या साईजचा ह्याच्या आकारात जर धरलं मार्केटमध्ये 150च्या आसपास किती आहे?
हां, 150 ते 200 रेट चालू आहे सध्या.
150 ते 200पर्यंत रेट आहे. आणि 25 टन एवढा माल आता बागेवर तयार आहे. एकदम 2 ते 3 दिवसात हार्वेस्टिंग या बागेचं होणार आहे.
हां.
असेच.